कार्यक्रमाच्या अ, पत्रिकेमध्ये आपण मार्गदर्शन करणार असं आहे, आपण भाषण करणार, मार्गदर्शन करणार. अजितदादांतर आपलं अजितदादांतर आपलाही संवाद झाला.
अजितदादांशी अजितदादांशी काही आज चर्चा झाली? अजितदादांशी आज
नाही, राजकीय कितीही वादळं आली काय आणि शांत झाली काय, अपडाऊन्स, गरिबांचं काम तर आमचं सुरूच असतं.
थांबणार आहात का आता? आज आणि उद्या अधिवेशन आहे.
नाही, मी त्यांना सांगितलं होतं कालच येऊन हजेरी लावून जा, त्याप्रमाणे आपलं हजेरी लागलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे ती दर्जे झाली.
सगळे.
ते आता जे आहेत राज्यकर्ते आहेत आहेत इथे जवळपास, त्यांना विचारून घ्या. जेव्हा ज्या ज्या वेळेला संधी मिळते त्या त्या वेळेला साईबाबांचं दर्शन आम्ही घेत असतो. आणि इथून मला असं वाटतं वीस एक मिनिटाच्या अंतरावर येवला आहे, तो माझा मतदारसंघ आहे. त्यामुळे अनेक वेळा जे आहे बाबांच्या चरणी येणं होतं. आणि आज राष्ट्रवादीचं अधिवेशन पण होतं आणि बाबांचं दर्शनही झालं.
साहेब, तुम्ही थांबणार आहात का आता? आज आणि उद्या अधिवेशन आहे.
नाही, मी त्यांना सांगितलं होतं कालच, काल दोन तास माझ्याकडे प्रफुल्लभाई होते, त्यांनी सांगितलं आपण येऊन हजेरी लावून जा, त्याप्रमाणे आपण हजेरी लागलेली आहे, तुम्ही तुमच्याकडे ती दर्ज झालेली आहे.
सगळे समता परिषदेचे अनेक कार्यकर्ते देखील नाराज आहेत आणि क- चर्चा अ, काय होते, त्यांच्याशी संवाद काय होतोय का?
आमचं संवाद, आमचं काम चालू आहे, आमच्या सभा मिटिंग चालू आहे. त्याच्याप्रमाणे जे समता परिषद काम मी आज करतो अशातला भाग नाही. झाले आता जवळजवळ पस्तीस वर्ष झाले समता परिषद स्थापन होऊन, तेव्हापासून आमचं काम राजकीय किती वादळं आली काय आणि शांत झाली काय, अप डाऊन्स, पण समता परिषदेचं आणि मागासवर्गीयांचं आमचं काम जे आहे, गरिबांचं काम, ते आमचं सुरूच असतं.
तिकिटावर जातीचा उल्लेख यायलाच होता.
आता फुले शाहू आंबेडकरांना मानणारे अनेक जे आहेत राज्यकर्ते आहेतच ना, त्यांनीसुद्धा याच्यावर पाहिलं पाहिजे की आपण जसं साईबाबाच्या चरणी आल्यानंतर तिथे जात पंथ धर्म सगळे विसरून सगळे एकत्र देऊन जे आहे दर्शन घेतात,
साहेब, साईबाबांचं
त्याप्रमाणे रोजच्या व्यवहारामध्ये सुद्धा आणि सरकारी व्यवहारामध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
तर कार्यक्रमाच्या अ, पत्रिकेमध्ये आपण मार्गदर्शन करणार असं आहे, आपण भाषण करणार, मार्गदर्शन करणार.
साईबाबांच्या
अजितदादांचा
साईबाबा
अजितदादांशी काही आज चर्चा झाली?
आपला काही संवाद झाला?
अजितदादांशी आज काय
नाही,
साईबाबा साईबाबांनी श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र दिलाय. तुम्ही श्रद्धेनं आतापर्यंत काम करत आला, मात्र तुम्हालाच आता सबुरी घेण्याचं का बरं सांगण्यात आलंय?
सबुरी ठेवायची.
बाबांनी सांगितलं बरोबर आहे. सबूर ठेवा, श्रद्धा ठेवा. पण श्रद्धेनं काम केल्यानंतर सुद्धा जर कोणी आपल्याबरोबर अश्रद्ध पद्धतीनं वागत असेल तर काय करावं?
साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर अनेकांची नाराजी दूर होते. आपण दर्शन घेतलंय, आज नाराजी दूर झाली सर? शिर्डीचं ज्याचे लागतील पाय.
बा बाबांच्यावर तर आमचा विश्वास आहे, बाबांची आमची आमची नाराजी बाबांच्या विरोधात अजिबात नाही, पण असण्याची शक्यतासुद्धा नाही. काय त्यांनी जे आहे सगळ्यांना जो पोटाशी धरलेला आहे त्या त्यांना नमस्कार करायला मी आलो.
साहेब, लाडकी लाडकी बहीणचा एक विषय आहे, अ, पैसे.
बाकी ते आता जे आहेत राज्यकर्ते आहेत आहेत इथे जवळपास, त्यांना विचारून घ्या.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.